हॅलो.
ऐ ऐकू येते का?
हां, यायला ना यायला, बोला.
डॉक्टर साहेब, मी आमदार प्रवीण स्वामी बोलतोय.
नमस्कार नमस्कार सर.
काय झालंय नेमकं?
काय आहे, ते केसरजवळ ज्याची महात्मा गांधी विद्या मंदिर आहे,
हो.
त्यामध्ये आपला जो प्रोग्राम आहे आणि ॲनिमिया मुक्त भारत, त्याच्या अंतर्गत रक्तवाढीच्या गोळ्या वाटल्या जातात, आयर्न फॉलिक फॉलिक ॲसिडच्या.
हा. फॉलिक ॲसिडच्या, बरोबर, दरवर्षी वाटल्या जातं.
जर आपला रुटीन वीकली एक गोळी दिली जाते.
हो.
तर तिथं आज गोळ्या दिल्यानंतर काही एकोणीस मुलांना, साधारण सहावी ते नववीच्या मध्ये एकोणीस मुलांना मळमळ, दोन तीन जणांना उलट्या आणि किरकोळ पोटदुखी असा सिम्पटम्स चालू झाले त्यांना.
हम्म. बर.
तर तिथून तिथल्या पी एच सीच्या डॉक्टरांनी फोन करून मला इन्फॉर्म केलं होतं, त्याप्रमाणे आम्ही तयारी करून ठेवली.
हम्म.
सगळे एकोणीस जण आलेत, स्टेबल आहे प्रकृती सगळ्यांची.
हम्म. कारण
ते I S एच्या गोळ्यामुळेच झालं आहे त्यांना.
त्या डेट बार वगैरे झालेल्या गोळ्या का?
नाही नाही, ऑगस्ट पंचवीस आहे, गोळ्या बघितल्यात मी, त्याचा डोस पण बरोबर आहे. काही वेळा उपाशी पोटी गोळ्या.
मला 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 सगळा आजच्या दिवसाचा अहवाल पाहिजे लेखी.
Okay okay sir, okay.
हा, मला उद्या पोहोचवेल परवा दिवशी.
हां, आज संध्याकाळीच देतो मी तुम्हाला डिटेल्स, मुलांची नावं.
हार्ड कॉपी टाका मला, सॉफ्ट कॉपी टाका, हार्ड कॉपी कोणाच्याही हस्ते परवा दिवशी पाठवून द्या.
हो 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 हो. परवा दिवशी तुम्ही उमरग्याला आहेत का सर?
हो, आहे आहे, परवा दिवशी आहे.
मला भेटायचंच होतं, आजच मी भोसलेंना बोललो आमच्या लॅब टेक्निशियनला, अपॉइंट अपॉइंटमेंट घ्या सरांची म्हणून.
हो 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 आहे आहे.
चालेल, आहे मग मी भेटतो प्रत्यक्ष.
हो, चालेल.
चालेल. माझं नाव पण महेश स्वामी आहे.
महेश अर्धाळे म्हणता ना?
हां, अर्धाले स्वामी.
हो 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 भेटा. हो.
हो सर, ओके
ओके.
ओके.
चालू नाही झालं.